बरं, सकाळ सकाळ तुम्हाला काम झालं तगडे डेटा काढीत बसला.
काय करायचा कामधंदा आता? कामधंदा हीच हाय की करायलेले का ती घरचं काम करून अजून हिथं करायचंय. आता हिथं बी केलं की झाडून झुडून काढलं, चुलीला पोतारा दिला, लेकरं घेऊन देटा काढाय बसले. हा काल कळंबला गेले होते तर मग एका सुनाला अलर्जी आहे नाकाला, तिला जमत नाही, तर मग लेकरवाळीनं एखादी म्हणते लेकरं आले सगळे शाळातून, लेकरायला झुपून द्यावं, उली उली वाटून द्याव्या, ह्या देठ काढाय मिरच्या, देठ काढल्यावर वाळत्यात करत्यात. हा तेवढं नाही संसारातलं काही कळत त्याला. बळच राहिल्यावाने राहिल्यात आणि बळच खायल्यावाने करून खायल्यात. त्याला कोणचं संसारातलं आटण येटण नको, कोणचं हे करावं म्हणून काळजी नको.
कशी बोलते ग तशी? थोरल्या सुनाला काय अलर्जी आहे आणि धाकट्या सुनाला हे गाबरू करू देते का काही काम?
कशी बोल? हा अहो हाय लेकरू हाय, मान्य आहे.
हा मग
अहो लेकरं शाळातून आलते <coughs> दुपारा.
लेकर लेकर ऐकत येत का काम धंदे?
हा
होय काय?
द्यायचं असतं लेकरायला झुपून, मोठ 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 दिले असत्या ही एवढाली काढा म्हणून, तर त्याला काढले नसते लेकरायनं.
उचलायची जीवन लावायची टाळ्याला नसते उगतच.
हा आणि त्याला बसायचं जमत आहे नाही का?
हा
मी उचलायची जीवन लावायची टाळ्याला, माझी नाही जमत.
आता आता तिला एकीला काय अलर्जी आहे, आता एकीला हाय लेकरू.
अहो हाय की मग माहिती हाय आम्हाला बी.
हा हे असलं गाबरू
नुसतं लेकरू लेकरू लावले बाई नानाने, एक टप्पू धरला या.
मग काय धरावा तुम्हाला?
हो हो एकच असतोय
तुम्हाला मिरच्या डेटा काढा म्हणला तर काय म्हणला? हा बघू म्हणले आई ना आम्ही आल्यावर काय करते, आम्हाला फाडून खाते का उभी खाते नाहीच का म्हणले का गाण्यान तू आज कसं डेटा काढायचं बसला रे दणक्या जवळ घेतला म्हणून
हो म्हणलं तर तुम्ही कुणी घातलाय गणिच्या जवळ?
कुणी घेतलाय दिसा ना का कुणी घेतलाय?
काय पण उगाच खोटं बोलायला जाऊ नका.
जणू मला एकटीला 10 पोट आहेत. अरे काय संसार करताव, काय इचपार करताव, हा लेक तसलेच बायका तसल्याच. अरे काय तरी सुन संसाराचा आटण येटण राहू द्या. कसं माझ्या महागारी करणार आहोत? महागारी तर कोणाचंच राहत नाही किंवा उग ही म्हणायचा आणा हाय लावलेला.
तुमच्या माघारी आम्ही असं डेटा बिटा काढीत बसत नसतो, डायरेक्ट आम्ही आयत आणून खात असतो.
हा हा गु खात हिंडत असते सकाळ सकाळ, काय करीत नसते ती.
काहीतरी मध्ये
ही दुनिया काय अशी तशी नाही आता, सगळं आयतं खाणारी दुनिया आहे.
कशी हाया? हो खाकी लयच असे जीव तुमचे धटाखटा हायत, खा आणून
आहे तर खा ते असे.
हाय तर खा आणि यारवाळी बसा मरून.
हा काय देते काय देते
हातचं अनपाणी करून खाऊ नका, चांगलं बघलं उली तिले निघालाय तीच खा.
का
बायकायला नेट न ग, तुम्हाला नेट न ग.
अगं आमच्या बायकाकडे जाऊच नको सकाळ सकाळ उगं.
का
काय करत्याल तू फाडून त्या खात्याल का तुम्ही खाता?
त्यांना बोलू का दोघीला इकडे मग?
जा बोलो.
बोलव बरं, जा बोलवी जा.
लेकर खातेल की फाडून तुला.
तुझ्यात हिंमत आहे तर बोलवून दाखव मला, काय करत्या ती बघू दे मला.
खरं झिंजी इकडं झिंजी इकडं तुझी सकाळ सकाळ.
माझी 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 जन्मायची आता <clears throat> जन्माला राहत अजून.
हा
गेला तुझा काळ, ते आवाज मोठा गावात दरारा ते होता ते काळ, आता सुनाचं राज्य आलंय
हा.
ती म्या ठेवल्या ग, ही ठेवल्या मोगलाई ठेवल्या
आता.
हम्म.
म्हणून अंगलट आलं. हे असं पहिल्यापासूनच जर ठेवलं असतं ना तर त्याची काय टाप होत होती इधर उधर करायला. हा
आता तक तुझ्या झिंज्या जर जर हाणावे लागत होते ते चुक बिचाऱ्या गज बसतात म्हणून तीच महत्व म्हण.
हो हो.
हा.
काय माझं काय चुकत आहे महत्व म्हणायला आणि हे करायला?
आणि आणि
काय त्याच्या कामाला कोणत्या कमी पडते मी?
आणि तुझी
त्याच्यापेक्षा जास्त काम मला असतंय, बसून असतंय.
अगं हे बघ, तू माझी बायको जरी असली
पर काय धोंगड धोंगड काम केले की झालं का? लावली जेवण टमकी बात्याव केले की अहो युगुती निगुतीच्या घरात काम करावं लागतंय सगळं सगळं.
अरे तू डोंगर डांगर डोंगर डांगर
तर ती माझ्यात लिवटीलेलं आहे त्यानं.
डोंगर डांगर बी काम करू दे.
दळणं करायचे, मिरच्याचे देठ काढायचे, मसाला करायचा, कुठून आणायचा, डाळी दुळी करायच्या, त्या नीटनाटक्या करायच्या, ठेवायच्या.
हे बघ,
राशन भरून आणलंय कळबून परवा दिवशी तर अजून जिथल्या तिथं तसंच हाया.
अगं आई ती गाडीत बसून एखाद्या राजा बापावने गाडीत बसून गेली आणि गाडीत बसून आले.
राजाच्या बापावर जाऊन बघा जा की कसं शेण खाल्ल्यावर बोलायचं कळतंय मग पुन्हा तिथं सकाळच्या रामाधर्माच्या पाऱ्यामध्ये.
काय केलंस तिथं? होय काय ह्या दुकानातून हे गेली असेल, ह्या दुकानात गेली असेल उतरून 5-1 मिनिटाचं नाही सांगा लागले आम्हाला.
म्हणूनच म्हणलं करून बघा जा, गरीब असता तोंड लपवून मांजरी निवणी.
हा हा. अरे म्हातारपणाला तुझी इज्जत सुनाला चांगली राखतात, जरा नीट बोल जा. हा हा.
मी करते म्हणून राखीत बी असत्याला, मला काय राखीत नाही तर कुणी.
काय का माहीत तुला आतापर्यंत तुला शब्दानं दुखवलं नाही सुनाय ना.
हो म्हणूनच म्हणलं
काय भाजीला?
हा.
हाय का भाजी?
बघ तुला सकाळ सकाळ असं खायला आणून देते ते कोण येते ग?
20 नातरुंडाची माया ही आहे आधी.
हाय की आहे भाजी?
आगावलं आहे की नाही कशी म्हणली ग?
सकाळ सकाळ खायला देतात काय, आणून देतात काय, कष्ट करून कुठं वळ्याचा घाम गळ्याला जात तर करतात काय?
बघा हाय का कोण्या सास,
हाय त्या पिठावर रेगुटा मारायला कोणाला बी येतात.
होय हाय का कोण्या सासूचा एवढा इंतजाम सकाळ सकाळ तुला?
हाय माझ्या जीवाला भोग हाय म्हणून मला सकाळ सकाळ जरा ही होत या.
हा होय काळजी करून ठेवत्याचा काळजीनं मागच तर
अहो मी धटाकाटा असते तर ह्याला तीनदा पुरला असतं, तीनदा वरी काढला असतं उकरून. <clears throat>
तुला का त्यांना
त्यांनाच म्हणते की त्यांनाच माझा जर जीव चांगला असता, माझ्या जीवाला असा किडा कोप जर नसता तर.
ते निघाला बघ हळूहळू घरी आता.
ए देठ काढायच्या ते वासल तोंड या बस या इकडून.
हे
काल काढायचे कळाले नाही तर सगळ्याला.
तर काय म्हणला काल तुम्ही कोण मला डेटा काढा ते सांगणार.
हा होय
नाही काय
बावड्या म्हणलं डेटा काढायचे ते वाळलेल्या मिरच्या आहेत. दादा म्हणला त्या म्हातारीला जाऊन सांगायचा काय सांगायचं ते. मी म्हणलं इतकं बोलायला लागलाच गुरकून, येऊ दे म्हणलं आता काकूला. जा मला काय करते, फाडून खाते का उभी खाते मला बघतो.
मी कशाला फाडून खाऊ बाबा,
हा
उगा म्हणते तर.
मरून पडलेला माणूस.
अगं उगा म्हणते तर काय पण
हा
उगा कसा म्हणून
<clears throat> फाडून खायला आपलं राहिलेच काय आता.
काय बी कसं नाही खोटं द्यावं तुम्ही लई.
हा गण्याचा म्हणला मला कवा 5 रुपये देत नाही.
काय बी नसतं बोलायचं.
ठिटकी ठिटकी म्हणला ठिटकी.
नाही
किती नाना खोटं बोलते तर.
ते मरणाचं सामान सुमान आणलेलं कुठं खाताव, भीक मागत आव का रोज?
काय हा. आणि ते बावड्याचं काय म्हणला असेल म्हणला म्हातारडी तिच्या तिच्या पुढचं खाते पिते म्हणला, मला आम्हाला 5 रुपये मागितले की फाशीला दिल्यावर होते म्हणला तिला. म्हणला का नाही बावड्या काल काय देत काढ म्हणलं तवा. हा बघ ते वाकडं कसा दाखवते तेव्हा बघ बघ
ना ते वाकड दाखवायला लागलंय का?
या गाबराला म्हणलं
ह्या डुकराला बी याची बोल. ये.
ते काय करून घेतलंय, ते काय लावलंय त्यानं? नाका पिका जाईल बाय लेकराच्या.
नते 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 नत
असं खावं लाग बघा, असं खावं लागतंय बाबा.
नाक नाही ना तिला भोगपाडा भीतीला मानल्यावर तो नाका तोंडाला घ्यायला लाव लाव माय
बघा तेव्हा काही नातरुंड आहे तर बघा, असं काय नाही नातरुंडाचं घ्या बघा.
पाटात उठून खायला लागले तर.
मस्का पाव कसं खातय कसं नाही, तोंडाला कसं घेतलंय लावून. काढ काढ देते. ऐका
हाय का? दोन नातरुंड तीन नातरुंड घरी आहे देठ काढायला बोलविलंय, तिकडं बसली तर.
ऐका इकडे या.
काम चुकारायचं.
हा काम चुकार हाय तर <clears throat> आल्यावर कळल पुन्हा त्याला माझ्या जवळ आल्यावर.
ते काढ नाका रे बाबा, दिसायला कसं की
कुमार थोडं थोडं आई कुमार दुकान
मला थायरॉइडची गोळी नाही आणली, गोळी खायची की मला.
धर.
आलीस का?
ए खेप तुला वाकड दाखवायला.
करबावडे आणली नाही गोळी.
हेक हेक ह्याच्याकडे ह्याच्याकडे
ए वाकडं लाव्या मेकडं खाव्या वानेराचे मम्म पिव्या वानेर म्हणतोय सोड सोड.
हेक हेक हेक
जुन्नर
आपला बाब्या
हेक हेक बघ बघ
सांगा म्हणतो लईच गोड.
दोघे थांबिया.
काय खेळायला इकडे. हेक हेक कसा खेळायला लागला ते.
जरा मजाला आलाय ती सकाळ सकाळ.
आता झालं भरलंय की आता हल्ला की एक मस्का पाव तो पेढी हल्ले बघ. हा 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 पाणी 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 प्यायचंय रे आता, पाणी प्यायचंय त्याला.
लेकराला पाणी आणा रे गरम करून उलसक पाजाईल.
बघ कसा खातोय बघ.
लेकराची काळजी
हा
आणि कोण राहिले का?
करावी.
जानू नाही आले आणि दाद्या.
जानो नाही, दाद्या नाही, कुमार नाही.
कुमार नाही कुमार आई
हा
दाद्यांच्या कुमार्याचं काय म्हणले, म्हातारी आली ना आम्हाला मी डेटा काढा म्हणली की म्हणला काठीलाच हाणतो म्हणला कुमार्यानं दाद्याचं.
बरं झालं की
हा कशी आम्हाला काम सांगते म्हणले, म्हणली का तर म्हणली तिची नातरुंड सोडते ना आम्हाला सांगते काम तिचे.
ही शेळ्या मेंढ्या निवडाय राहिला का ग इथं?
हा हा
हा माझं तुझं करायला
हा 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 असे म्हणतात नकुशी दाद्या आणि कुमार्या
चांगलं आहे ना तुमचं.
तिच्या तिच्या नातरुंडाला काम सांगत नाही म्हणते ना आम्हाला सांगते या.
होय ना कुशे?
हा
काय काय आपण खोटं बोलतो बरं.
हा काय काय म्हणता मग?
काय सुद्धा म्हणलं ना आम्हाला, काय सुद्धा म्हणले ना आम्ही काल तर शाळामध्ये गेलतो.
अगं ते मोर म्हातारा माणूस आहे, लबाड बोलल का ग नकुशे?
बोलते बाबा मग
बोलतोय बर आता एवढ्या बार माफ आहे आता त्यांना बी तुम्हाला बी.
आहे का नाही मला लबाड करायला का नाही?
आम्ही काय सुद्धा केलं नाही तरी पण का सांगते तर तुला.
बरं बरं, आता एवढ्या बार गुन्हा माफ आहे सगळ्यालाच हा. आता दुसऱ्या बारीस.
दुसऱ्या बाहेर.
आहे का ते टाकायचं आहे का रे? खा की रे.